नमस्कार मित्रांनो, अखेर तुमची प्रतीक्षा संपली आहे. टेट दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर झाला आहे. आजपासून तुम्ही तुमचा निकाल M S C E Pune dot com या अधिकृत वेबसाईटवर पाहू शकता. निकाल पाहण्यासाठी तुमचा रोल नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर टाका. जर ते सापडत नसेल तर काळजी करू नका, तुमच्या मोबाईलवर आलेला टेट हॉल तिकीटचा एस एम एस तपासा. निकालामध्ये तुम्हाला तुमचे गुण आणि पात्रता स्पष्ट दिसतील. विशेषतः B_Ed आणि DElEd एपेड उमेदवारांसाठी हा निकाल खूप महत्त्वाचा आहे, कारण पुढील टप्प्यासाठी गुणपत्रक सादर करणे आवश्यक आहे. गुणपत्रक अपलोड करण्याची प्रक्रिया पाहण्यासाठी माझा आधीचा व्हिडिओ डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो सर्वांनी पाहून घ्या. हा निकाल तुमच्या शिक्षकभरती प्रवासातील मोठं पाऊल आहे. लगेच वेबसाईटला भेट द्या, निकाल तपासा आणि पुढच्या टप्प्याची तयारी सुरू करा. टेट दोन हजार पंचवीस निकाल कसा चेक करावा हे आपण पाहणार आहोत. यामध्ये गुगल ओपन करून M S C E Pune search करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर दिसणाऱ्या पहिल्याच लिंकला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला स्क्रीनवर एक विंडो दिसेल. या विंडोमध्ये आपल्याला रेड कलरमध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धीमत्ता_चाचणी टेट दोन हजार पंचवीस निकाल या लिंकवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इनचं पेज येईल. लॉग इन करायचं आहे, आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे व लॉग इनवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर लगेचच तुमचा रिझल्ट दिसणार आहे. Thank you. यासारख्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व शेअरसुद्धा करा. Thank you.